ची बादली आहे ना पाणी, तीच बादली पाणी टाकून बघ.
काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर असे सहा वाटमारे उभे असतात.
देवतानां अर्चा शुद्धी संप्रोक्षण विधी.
अर्चा शुद्धी संप्रोक्षण विधी महाविष्णू प्रायश्चित्तांगभूतं महाविष्णू विष्णु तत्पश्चात महाविष्णू प्रियताम. मम म्हणायचं. जन्म प्रभृती अद्ययावत कायिक स्पृष्टा पृष्ठ पृष्ठ अमुक हा घे हवं तर तुला.
नको आता हेच मग आत घेऊया.
स्थानं करिष्ये. सगळी माती घे. पापहरा भवो इति प्रवाहाभिमुखो सोमयं सर्व सर्व पापघ्नं पवित्र आत्मा योगसंभूत नारायण नारायणायास्यास्तु नमोस्तु. सर्पयामि.
नमस्कार मित्रांनो, hoy maharaja vlog या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय, जय शंभूराजे. आज मित्रांनो तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग इथे असलेलं कट्टा गाव म्हणजे कट्टा बाजारपेठ आणि तिथे असलेलं समादेवीचं मंदिर अतिशय जागृत असं देवस्थान आहे. आणि आज 3 दिवसाचा कार्यक्रम आहे तिथे. आज अक्षय पावसकर साहेबांनी मला आज बोलवलं आहे ते व्हिडिओ करण्यासाठी. आणि देवाला कसं जागृत केलं जातं, देवाला कसं जागृत केलं जातं किंवा ते देवस्थान कसं जागृत केलं जातं, त्याची तत्त्व कशी वाढवली जातात, खूप माहितीपूर्ण व्हिडिओ आहे, नक्की बघा, स्किप करू नका की कशा प्रकारे देवाला जागृत करून त्याचं देवपण वाढवलं जातं. जसं आपण मोबाईल चार्ज करतो, जशी बॅटरी उतरल्यानंतर मोबाईल चार्ज करतो, तीच सिस्टम आहे. आणि बहुतेक लोकांना हे माहिती नाही की देवाची तत्त्व कशी वाढवली जातात, तो दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. जर असे माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर आपल्या hoy maharaja vlog या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.
पावलांना लावायचं. हा, आता हातावर सोड आणि नमः शिवाय म्हणून त्रिपुंड्रका सगळीकडे काढ.
नमः. इथे ललाट म्हणजे इथे ललाटाय नमः, गळ्याला लाव कंठाय नमः, बेंबीला लाव नाभ्याय नमः, दक्षिणस्कंदाय नमः, केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, विष्णवे नमो विष्णवे नमो विष्णवे नमः. गच्छ गच्छ सरस्वती स्थाने. हे जरा पाठ कोणाला तरी पाठ कोणाला तरी घरी
एक पळी. तुझा पाठ तू घे, माझा पाठ मी घेतोय ना.
आणि बाकी हे जरा कोणाला तरी आत आणून ठेवायला.
होय.
शांत राहायचा, बाकीच्यांनी अजिबात आवाज असा करू नये.
कृपया सर्वांनी शांतता राखायची आहे. दोघांनी आपापल्या समोर पळी भांड घ्या. आचमन करायचं आहे दोघांनी. आचम्य केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः.
हो, मिळालं. त्यात नको लिंगेश्वर मी सांगतो.
हा लिंगेश्वर प्रमुख पंचायतन देवताभ्यो नमः. नारिकेलमाफलं समर्पयामि.
वेताळ.
दुसऱ्या नमः पराय शिवात्मने वेतालाय नमो नमः. समादेवी परमेश्वरी नमः. तांबूल नारिकेलमाफलं समर्पयामि. भराडी देवे नमः. तांबूलं नारिकेलमाफलं समर्पयामि.
तो दैवता तिच्या हातावर घाल, म्हणजे तिच्या हातात द्यायचं. तांब्यावचं इथं गंगे जमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेस्मिन् सन्निधिं कुरु गंगा. म्हणजे हळद कुंकू लावा त्याला. गंगे जमुने चैव गोदावरी.
हात धरा.
सकाळी आंघोळ केलं होता आजोबांबरोबर. हो हो, सोडा. येईल ना?
हे जाऊ दे बाजूला.
हो, ते जाऊ दे.
समर्पयाम्यहम्. अर्चा श्री समादेव्यै नमः. प्रथमस्नानं समर्पयामि. सप्तमृत्तिका गजाश्वरस्यावलम्बे.
तो उचलायचं त्याला गरम पाणी सांगायला भात जेवायला. समादेवी परमेश्वर्यै नमः. आणि शुद्धस्नानं समर्पयामि. स्नापयामि. महाप्रज्ञापीठो भवतु ईश्वरी. समादेवी परमेश्वर्यै नमः. फलं फलस्नानं फलस्नानं समर्पयामि.
शुद्ध पाणी आहे, होणार नाही.
नाभ्यादि हृदयांतं न्यसामि वायुतत्वाय नमः. हृदयादि भ्रूमध्यांतं न्यसामि आकाशतत्वाय नमः. भ्रूमध्यादि शिरोन्तं न्यसामि. दिवाकरं नमः. दिवाकरं काश्यपयमदिनं नमः सर्वपापकरं नमः. नमः. पुरुषरक्त सर्वदेवमय नमो नमः. नमो नमः. विरूपाधिपाय नमो नमः. वत्साय नमो नमः. ब्रह्मणे नमो. हा ठेवाच. नमः माधवाय नमः गोविंदाय नमः विष्णवे नमः वृषभनाय नमः त्रिविक्रमाय नमः. प्राणायामः यो देवस्योपासनायां धर्मधिगोचरे ते रयेत् तस्य तद्वर्गस्तद्वरेण्यं. जपा पुष्पसङ्काशं काश्यपेयमधुलिङ्गम् आग्नेय पुरुषरक्त सर्वदेव मयो या धूम्रकेतुरजदक्षस्मनित नमो नमः.
महालक्ष्मी महाकाली
आहे. सकाळपासून आपण काय काय केलं हे आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. काय होतं की आपल्याला बऱ्याच वेळा काही विधी चालू असलेले दिसतात, पण आपल्याला कळत नाही नक्की काय काय विधी झालेत आपल्याकडे किंवा कशासाठी कोणते विधी करायचे असतात हे आपल्याला माहिती नसतं. मुळामध्ये एखाद्या मंदिराचा किंवा मोठा जेव्हा सार्वजनिक कार्यक्रम करायचा असतो तेव्हा त्या कर्माचा अधिकार प्राप्त व्हावा म्हणून प्रत्येक माणसाला काही प्रायश्चित्त सांगितलेलं आहे. कोणत्या कर्माचा अधिकार आपल्याला कशाने मिळतो याचं काही शास्त्रकारांनी वर्णन केलेलं आहे. उगीच कोणताही कर्म मला वाटलं आत्ता करूया म्हणून मी आत्ता करू असं होत नाही. त्या कर्मासाठी प्रत्येक गोष्टींची आवश्यकता असते. सर्वप्रथम आवश्यकता असते माणसाच्या मनाने तो संकल्प करणे, आपण काही कर्म करायचं आहे असं मनामध्ये ठरवणे. दुसरं म्हणजे त्या कर्मासाठी लागणाऱ्या सर्व गोष्टींची तयारी करणे. आता ही तयारी कोणत्या स्वरूपामध्ये आहे, तर सर्वप्रथम हे कर्म करताना मला या कामाचा अधिकार कसा मिळेल याचा विचार करणं आवश्यक आहे.
मी एखाद्या गोष्टीसाठी केवळ आर्थिक खर्च केला म्हणजे मला त्या कर्माचा अधिकार मिळाला का? नाही मिळत. मग काय सांगितलेलं आहे, त्या कामाचा अधिकार मिळावा म्हणून यजमानांना काही आपल्या हातून बाल्य म्हणजे लहानपणी, कौमार्य म्हणजे कुमार अवस्थेत, तारुण्य अवस्थेत आपल्या हातून जाणतेपणी अजाणतेपणी वेगवेगळी पातकं होत असतात. कायिक म्हणजे आपल्या शरीराकडून होतात, वाचिक आपण एखाद्याला अपशब्द बोलतो ते वाचिक असतं, मानसिक आपल्या मनामध्ये कधीतरी एक ह्याला कानपटा व्हायला पाहिजे, ते मनात राग येतो, ते मानसिक पाप असतं. सांसर्गिक एखादा वाईट माणूस आहे, दुष्ट माणूस आहे, पण त्याच्यासोबत आपण राहिलो ना तरी आपल्याला त्या पातकाचा त्रास होतो आणि ते त्रासदायक आपल्याला ठरतं. आपल्याकडे म्हण आहे बघा, ढवळ्या शेजारी बांधला बावळा. कारण का, तर वाईट माणसाच्या संगतीमध्ये राहिल्यानंतर त्याचं पातक आपल्याला आपोआप येतं. सांसर्गिक ज्ञात म्हणजे जाणून बुजून केलेलं पाप, अज्ञात चुकीने अजाणतेपणी घडलेलं, स्पृष्ट म्हणजे एखाद्या गोष्टीला स्पर्श करू नये असं सांगितल्यानंतर मुद्दाम त्या गोष्टीला जाऊन हात लावणे हे स्पृष्ट पातक आहे. अस्पृष्ट म्हणजे आता समजा गाय दिसली तर गायीच्या डाव्या बाजूला स्पर्श करून नमस्कार करायचा आहे डाव्या अंगाला, तर हे न केल्यास अस्पृष्ट पातक येतं. तसंच पीत म्हणजे एखादा पदार्थ पिऊ नका असं सांगितलेलं आहे, पण तो आपण पिणे, ते पीत पातक येतं. अपीत कोणीतरी देवाचं तीर्थ दिलेलं आहे, आपण ते प्यायलेलं नाही तर ते अपीत पातक येतं. अशी वेगवेगळी आपल्या हातून पातकं होत असतात आणि ही सगळी पातकं आपल्या शरीरामध्ये, आपल्या केसांमध्ये, हाडांमध्ये, त्वचेमध्ये ह्या पातकांचं वास्तव्य वाढत असतं. संस्कृतमध्ये पाप आणि रोग हे समानार्थी शब्द आहेत. एखाद्या माणसाचं पाप वाढतं तेव्हा त्याचे रोग बळावतात. म्हणून आपल्याकडे एखाद्या माणसाची चिकित्सा करताना त्याचं सगळ्या गोष्टींचं अवलोकन करणं हे आवश्यक सांगितलेलं आहे. म्हणून पातक जी आहेत ही माणसांच्या केसामध्ये असतात, त्वचेमध्ये असतात, हाडांमध्ये असतात. म्हणून आपल्याकडे कोणालाही वारंवार जाऊन मिठी मारणे, हस्तांदोलन वारंवार करणे, कोणाला तरी जाऊन सारखा हात लावत राहणे, ह्या गोष्टी निषेध सांगितलेल्या आहेत. याचं कारण का, तर ती पातकं आपल्याला स्पर्शाने सुद्धा आपल्याकडे येतात. लक्षात आलं का? आपण काय करतो की कोण दिसला की त्याच्या खांद्यावर हात ठेवतो, स्पर्श दुसऱ्याला करणं, त्याच्या त्वचेवर असलेली पातकं आपल्याकडे येतात, म्हणून आपल्याकडे वारंवार कोणालाही स्पर्श करायला सांगितलेला नाहीये. जिथे स्पर्श आहे तिथे समंत्रकच आहे, मंत्र म्हणूनच स्पर्श आहे. म्हणून आपल्याकडे जे सवळे आवळ्याचे नियम सांगितलेले आहेत ते त्याच्यासाठी आहे. तर ही जी पातकं आहेत या सगळ्या पातकांचं उपशमन व्हावं. केसांमध्ये पातकं असतात म्हणून पुरुषांनी आणि स्त्रियांनी केस मोकळे ठेवू नये. पातक आणि पिशाच्च बाधा केसांच्या द्वारे आपल्या शरीरामध्ये समाविष्ट होत असतात. म्हणून पुरुषांनी शेंडीला गाठ मारायला सांगितलेले आणि बायकांनी वेणी किंवा आंबाडा घालायला सांगितलेला आहे. केस मोकळे ठेवणं हे आपल्या धर्माला मान्य नाही, कोणालाच मान्य नाही. तुम्हाला द्रौपदीची गोष्ट माहिती असेल तर द्रौपदीने रागाने केस सोडलेले होते कौरवांच्या दरबारात आणि सांगितलेलं की दुःशासनाची मांडी फोडल्यानंतरच मग मी माझे केस बांधेन. मग तिने बांधले, तोपर्यंत ती केस सोडूनच राहत होती, फतवा होता. चांगल्या घरच्या ज्या म्हणजे पूर्वीच्या काळी अशी पद्धत होती की ज्या वाईट स्त्रिया असत त्या केस मोकळ्या सोडून असत आणि कुलस्त्रिया असत त्या कायम केस बांधून असत. तर आपण ह्या आपली जी सगळी पातकं आहेत ह्या पातकांचं परिमार्जन व्हावं म्हणून सर्वप्रथम सकाळी यजमानांच्या हातून पंचगव्य होम, त्यानंतर प्रायश्चित्त विधी केला, वपन वगैरे त्यांचं केलं, स्नान वगैरे घातली. तो जो सगळा कार्यक्रम होता तो आपल्या या कर्माचा अधिकार मिळावा याकरता म्हणून प्रायश्चित्ताचा विधी होता. आता एवढं देवाचं काम करायचं आहे तर आपली देहाची शुद्धी होणं पहिलं आवश्यक आहे, म्हणून प्रायश्चित्त विधी झाला. त्यानंतर आपण कुलदेवता, ग्रामदेवता सर्वांना नारळ विडा ठेवला, कोट्या काढल्या, सर्वांची प्रार्थना केली, त्यांना निमंत्रण दिलं की 3 दिवस हा जो कार्यक्रम आहे 75 वर्ष झालेली आहे. आणि या कर्मामध्ये काय असतं की आपल्याला माहिती नसतं की आपल्यातून कोणकोणती पातकं होतात. मंदिरामध्ये आपण जाताना पाय धुवून जा असं सांगितलेलं असतं, आपण ते धुवत नाही. हे एका प्रकारे अशा गोष्टीने त्या वास्तूला, प्रासादाला मालिन्य आलेलं असतं. कोणीतरी सुयसुतकाचा माणूस असतो, तो पटकन देवळात येतो, आपल्याला माहिती नसतं. किंवा रजस्वला कोणीतरी येतात. अगदी कुत्रा जरी मंदिरात आला, कुत्रा सुद्धा घराच्या बाहेर पाळायचा प्राणी आहे, घरात पाळायचा प्राणी नाही. शास्त्रकारांनी कुत्र्याची जागा घराच्या बाहेर सांगितलेली आहे, घरात नाही. तो कुत्र्याचा प्रवेश झाला, चोरांचा प्रवेश झाला, किंवा कोणी चांडाळ व्यक्ती आहे, अतिशय नीच आहे, पातकी आहे, कपटी व्यक्ती आहे, तो जरी मंदिरात आला तरी त्याने सुद्धा मंदिराचं मालिन्य निर्माण होतं. मंदिराला या मलिनतेचा प्रभाव त्या मूर्तीवर हळूहळू कालांतराने दिसायला लागतो.
आणि मग काय होतं, जसं आपल्याकडे सगळ्यांकडे तुम्हाला परिचित उदाहरण सांगतो, तुमच्या सगळ्यांजवळ मोबाईल आहे. आपण एकदा मोबाईलची बॅटरी चार्ज करून घेतली की काय 50 फोन केले, 50 मेसेज केले की नंतर परत बॅटरी डाऊन होते, पुन्हा चार्जिंग करावं लागतं. आपण सर्व लोक मंदिरामध्ये नित्य येतो, आलो की हात जोडतो, देवाकडे काही ना काहीतरी मागत असतो. तर हे मागत राहिल्यामुळे देव आपल्याला तथास्तु तथास्तु, तुमचं कल्याण हो, काय चांगलं हो, असे आशीर्वाद देत असतो. हे वारंवार आशीर्वाद दिल्यानंतर काय होतं, तर देवतांची जी देवकला असते, देवतांची जी शक्ती आहे ती क्षीण होत जाते. आणि देवतांची शक्ती क्षीण होत गेल्यानंतर त्यांच्यामध्ये आशीर्वाद देण्यासाठी जी काही ताकद लागते ती त्यांच्याकडे राहत नाही. तुम्ही गंमत बघा, आपल्या धर्मामध्ये दोन लोकांनी आपल्या धर्माचा फार चांगला अभ्यास केलेला होता. एक म्हणजे आपले ऋषीमुनी आणि एक म्हणजे आपले धर्माचा कट्टर विरोध करणाऱ्या लोकांनी. ह्या सगळ्यांनी आपल्या धर्माचा चांगला अभ्यास केलेला आहे. ऋषीमुनींनी आपल्याला काय सांगितलं की देवांच्या उद्देशाने रोज पूजा करा, नामस्मरण करा, यज्ञ याग करा. तुम्ही बघा, सगळ्या राक्षसांच्या चरित्रामध्ये राक्षसांनी पहिलं काय केलंय, आपल्या राज्यामध्ये देवांचं नाव घ्यायला बंदी केलेली आहे. तुम्ही हिरण्यकश्यपूची गोष्ट ऐकली असेल, त्याने आपल्या नगरामध्ये विष्णूचं नाव नारायण नारायण नाव घ्यायचं नाही असं सांगितलं, यज्ञयाग बंद केले. सगळ्या राक्षसांनी आपल्या राज्यातले देवधर्मकृत्य बंद पाडले. याचा काय होतं, यामुळे देवतांची शक्ती क्षीण होत जाते. आणि आपण जेव्हा देवाची नित्य पूजा करतो, नित्य नामस्मरण करतो, भजन कीर्तन करतो, काही अनुष्ठान करतो, त्यामुळे देवांची देवकला अभिवृद्धी होते. तर देवांची देवकला अभिवृद्धी झाली पाहिजे म्हणून आज आपण हा संप्रोक्षण विधी केला, तुम्ही बघितला असाल. तर आता आणि त्याचबरोबर देवांची देवकला वृद्धी व्हावी, समस्त भक्तजनांना ज्या लोकांनी या कर्मासाठी कोणी धनरूपाने, कोणी धान्य रूपाने, कोणी शारीरिक मानसिक श्रम करून, कोणी अन्य काही कष्ट करून हे जो काही कार्यक्रम आपण हा 3 दिवस करतो आहोत, याच्यासाठी प्रत्येकाचा फुल ना फुलाची पाकळी असा भाग आहे. मग प्रत्येक माणसाला बसणं शक्य आहे का? तर एवढे लोक यजमान बसवणं शक्य होणार नाही. म्हणून तुमचे प्रतिनिधी म्हणून, ज्या सर्व लोकांचे प्रतिनिधी म्हणून तुम्ही यांच्याकडे नियुक्ती केले की तुम्ही या सगळ्या कर्माचं यजमान पद स्वीकारा आणि सर्व भक्तजनांचं कल्याण व्हावं, देवतांची कृपा प्राप्ती व्हावी, धनधान्य पशुपक्षी यांची वृद्धी व्हावी, सुख शांती समाधान प्राप्त व्हावं, नवग्रह देवतांची कृपा प्राप्ती व्हावी, ग्रह पीडा परिहार व्हावी, जी काय आपण देवांची भक्ती करतो ती वृद्धिंगत व्हावी, या हेतूने आपण संप्रोक्षण विधी आणि नवचंडी विधी करेल असा संकल्प यजमानांनी तुमच्या सर्वांच्या वतीने केला.
आणि संकल्प केल्यानंतर आपण सकाळी गणपती पूजन, पुण्य आवाचन, मातृका पूजन, नांदी श्राद्ध वगैरे सगळा विधी केला आणि आज आपण संप्रोक्षण विधी केला. देवांची जी देवकला असते, आपण नेहमी हा शब्द वापरतो, देवकला आहे, देवकला आहे. देवकला म्हणजे नक्की काय? तर देवांमध्ये पण तत्व असतात. वांग, मनस, त्वक, चक्षु, श्रोत्र, जिव्हा, घ्राण, वाक, पाद, पाणी, पायु आणि उपस्थ ही देवामध्ये तत्व आहे. ह्या तत्वाला जी आलेली मलिनता आहे तर ती परिहार व्हावी आणि या सर्व तत्वांची वृद्धी व्हावी, ही तत्व पुन्हा प्रबळ व्हावी. आता ही देवामध्ये तत्व असतात की नाही? तरी देवामध्ये तत्व असतात. आपण देवाला मुद्दाम वासाचं फुल का घेऊन येतो, चाफ्याचं फुल का घेऊन येतो? कारण आपल्याला माहित असतं देव याचा वास घेणार आहे. आपण चांगली सुवासिक अगरबत्ती का आणतो? कारण आपल्याला माहित असतं देवाला वास येणार आहे, देव या चांगला वास देवा अत्तर अगरबत्तीचा घेईल. चांगलं अत्तर का आणतो? कारण आपल्याला माहिती आहे की देव हे स्वीकारणार आहे म्हणून आणतो ना. चांगली मिठाई का ठेवतो नैवेद्याला? कारण आपल्याला माहिती आहे की देव ती भक्षण करणार आहे. ही त्या मूर्तीमध्ये सर्व तत्व असतात. ही ज्यावेळी आपल्या मनाची भावना होईल त्यावेळेला देवांचे आशीर्वाद आपल्याला लाभतील. एकच फक्त उदाहरण सांगतो आणि मी आजचं पूर्ण करतो. एक माणूस होता, त्याने 12 वर्ष रामाची तपश्चर्या केली, रामाची रोज मूर्तीची पूजा करायचा. 12 वर्ष झाल्यानंतर राम काय प्रसन्न झाला नाही. मग त्याने कृष्णाची मूर्ती आणली आणि त्याची पूजा सुरुवात केली. आणि कृष्णाच्या मूर्तीची पूजा सुरुवात करताना याने देवाला चांगली वासाच्या फुलांचा हार घातला, धूप घातला. मग त्याच्या मनामध्ये विचार आला की अरे मी घातलाय कृष्णाला, पण ह्याचा वास त्या रामाला जाणार आहे. इथे अत्तर लावलाय पण वास बाजूच्या रामाच्या मूर्तीला जाणार आहे, तो जायला नको, कारण तो काय मला प्रसन्न झाला नाही. म्हणून त्याने कापूस आणला आणि त्या रामाच्या नाकात घातला. आणि 5 मिनिटात राम प्रकट झाले. बोल तुला काय हवंय ते सांग. तर म्हणाले तू बरं आहे. म्हणाले नाकात कापूस घातल्यामुळे तू ताबडतोब म्हणाले येऊन सांगायला तयार झालास, काय हवंय तो वर माग. तर म्हणाले त्याच्यासाठी तू नाकात कापूस घातलास म्हणून मी आलेलो नाही, आज तुला भावना झाली की मला वास घेता येतो, मला सुगंध स्वीकारता येतो, ही तुझी भावना आज जेव्हा जागृत झाली तेव्हा मी प्रकट झालो. आपल्या मनामध्ये एवढी जेव्हा भावना निर्माण होईल परमेश्वराच्या विषयामध्ये, त्यावेळेलाच आपल्याला देव प्रसन्न होईल. आणि ही सर्व देवांची जी देवकला आहे ही सर्व तत्व देवामध्येच आहेत. तर ह्या तत्वांची वृद्धी व्हावी आणि या सर्व आपण ज्या ज्या गोष्टी देऊ, आपण एखादं गाऱ्हाणं देवाकडे घातलं, अरे माझा मुलगा पास होऊ दे, ते देवाला पोचणार ना, त्याच्याकडे मनाचं तत्व आहे ना, आहे ना, आपण सांगतो ते ऐकायला येत आहे ना, त्याला कान आहेत ना, आपण त्याला कान आहे म्हणूनच आपण गाऱ्हाणं घालतोय ना. आपण त्याच्याकडे का सांगतोय की त्याला ऐकायला येतंय, तो दगड नाही, तो देव आहे. ही तळमळीने जेव्हा आपण प्रार्थना करू तेव्हा तो प्रसन्न होणार असतो.
ही आपली भावना जी आहे ती केवळ यांत्रिक असून चालत नाही, तर प्रत्यक्षात तेवढी तीव्र असली पाहिजे आतून. तर अशी ती सर्व तत्व जी आहेत त्यांची मलिनता परिहार व्हावी आणि देवांची देवकला वृद्धी व्हावी म्हणून आज आपण संप्रोक्षण विधी केलेला आहे. नवचंडी दुर्गा सप्तशतीच्या 10 पाठांपैकी आज 8 पाठांचा जप झालेला आहे. उद्या 2 पाठांचा जप आणि दुर्गा सप्तशतीच्या एका पाठाचं हवन, कुमारिका पूजन, कुष्मांड बलिदान असा उद्याच्या दिवशी नवचंडीचा कार्यक्रम पूर्ण होणार आहे आणि परवा रुद्राभिषेकाचा, लघुरुद्राभिषेकाचा कार्यक्रम होणार आहे. असा आपला 3 दिवसाचा हा सगळा कार्यक्रम आहे. हा ते तिसऱ्या दिवशी अभिषेकासाठी. हा तर आज आपला जो काही कार्यक्रम आहे त्यातला पहिल्या दिवशीचा अर्चा शुद्धी संप्रोक्षण विधी आपला झालेला आहे. नवचंडीचे 8 पाठ वाचून झालेले आहेत 10 पाठांपैकी. उद्या 2 पाठ आणि एका पाठाचं हवन होणार आहे आणि परवा अभिषेक वगैरे सर्व सेवा होणार आहे. आज आपला पहिल्या दिवशीचा कार्यक्रम झालेला आहे. आता नैवेद्य झालेला आहे, आरती करायची आहे आणि एक गणपतीची आणि देवीची आरती करायची आहे. आजचं आपलं काम पूर्ण.
सांगतो मी काय करायचं आहे.
आरती झाल्यावर द्या. ते प्रकाश आता आहे, पाटावर ठेव, आरती झाल्यावर.
हा माईक ठेव तिकडे. करता तुकारता करता विघ्नाची. प्रकाश तुझ्या हातात तुला दिलेला आहे.
हे बा, हे बा, हे बा, इकडे बघ. ए होय, स्माईल कर. हा.
इकडे इकडे यो देव सर्वात्मकं देवधर्मादेव श्री प्रिय सद्वर्गसद्वर्गमास्मि वरदमूर्त श्री महागणपती देही सौभाग्य आरोग्यम देही देवी प्रभुगम रूपं देही जयं देही यशो देही सुभाषिनी नमः. पायात पाणी घाल. समादेवी स्वरूपिणी कुमारिका नमः पाद्यं समर्पयामि. पाय पुसायचे.
ती दोघं जण आहेत, त्यांची पूजा झाली, त्यांनी इथे बसवायची. ह्या कोणात अगरबत्तीच्या घालते सगळं बाहेर घ्या, मूळ
यमाय नमः सर्वोपरिवार यमाय संगाय स्वपरिवार सदीपं पुष्पबलिं समर्पयामि. भोजनं
हे बा.